City News, वसा जनसेवेचा.
आयुष्यात काही करण्यासाठी त्याग करणे महत्त्वाचे असते. कुठल्याही प्रकारचे काम करण्याची तयारी व व्यक्तिमत्वातील सकारात्मकपणा प्रेरित केल्यास यशाचा मार्ग हमखास मिळतो, असे प्रतिपादन पुणे पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर यांनी बुलढाणा येथे केले. येथील मानस फाउंडेशनच्या कार्यक्रमात त्यांनी हजेरी लावली. कार्यक्रम शिवसाई युनिव्हर्सल येथे दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी पार पडला. यावेळी त्यांनी बुलढाणाकरांशी मनमोकळा संवाद साधला. मानस फाउंडेशनच्या वतीने दुर्गादेवी उत्सव निमित्त विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मानस फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक DS Lahane हे होते, तर मानस फाउंडेशनच्या शहीना पठाण प्रमुख अतिथी होत्या. शहरातील सामाजिक क्षेत्रात कार्यरत मान्यवर, पत्रकार, डॉक्टर, मानस फाउंडेशनचे कार्यकर्ते व शिवशाही परिवाराचे विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना श्वेता खेडकर म्हणाल्या, बुलढाणा शहराने सकारात्मक अनुभव दिला आहे. या ठिकाणी नोकरीतील आनंदाचा अनुभव घेता आला. राज्यामध्ये अनेक ठिकाणी नोकरी केली, मात्र बुलढाण्याचे लोक सुज्ञ, प्रेमळ असल्याचे श्वेता खेडकर म्हणाल्या. यावेळेस त्यांनी बुलढाणाकरांनी विचारलेल्या प्रश्नांना मनमोकळेपणे उत्तरे दिली. महिलांच्या प्रश्नावर बोलताना त्या म्हणाल्या, कुटुंबाला आर्थिक स्रोत गरजेचा आहे. यासाठी महिलांना शैक्षणिक प्रवाहामध्ये उतरवले पाहिजे. एकेकाळी पोलीस खात्यात 500 पुरुष आणि 5-25 स्त्रिया असे चित्र होते. हे चित्र बदलत आहे. घरामध्ये नोकरदार महिला असेल तर त्या घराचे चित्र बदलते. मात्र आम्ही तुझ्यासोबत आहोत हा विश्वास आपण त्यांना दिला पाहिजे. नोकरी करताना घरातील जबाबदाऱ्या या देखील त्यांनाच पार पाडावे लागतात. ज्या घरात मुलं नोकरी करत असतील अशा कुटुंबातील सदस्यांनी साथ दिली पाहिजे, असे त्या म्हणाल्या. आपण आपल्या श्रद्धास्थानाला मूर्तिरूपात पूजत असतो. कोणी कशाची पूजा करावी, कोणाला मानावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र जसे आपण आईला मानतो, जिजाऊ ताराराणी या जसे आपल्यासाठी प्रेरणा आहेत, तसे शक्तिस्थान ते तुम्हाला ऊर्जा देतात. अशा शक्तिस्थानापासून आपण ऊर्जा घेऊन पुढे गेले पाहिजे. समाजात, कुटुंबामध्ये चांगला बदल घडवायचा असेल तर सकारात्मक विचार प्रेरित करावा, असा संदेश त्यांनी यावेळी दिला व मानस फाउंडेशनने सुरू केलेल्या कार्याचे कौतुक केले. प्राध्यापक DS Lahane यांनी कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली. ते म्हणाले, मानस फाउंडेशनच्या माध्यमातून एकल महिलांसाठी कार्य करण्याचा वसा आम्ही घेतला आहे. त्याचाच एक भाग म्हणून दुर्गा उत्सवामध्ये विविध सामाजिक व विधवांशी निगडीत कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे लहाने यांनी सांगितले. शिवसाई युनिव्हर्सलच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना बोलावून त्यांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम सुरू केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पुण्याच्या पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर यांची मुलाखत शिवशाहीच्या विद्यार्थ्यांनी घेतली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना दिलखुलास उत्तरे दिली. बुलढाणाकरांनी विचारलेल्या प्रश्नांवर त्यांनी भाष्य केले. मानस फाउंडेशनचे गणेश निकम, पत्रकार राजेंद्र काळे, राजेश दिडोळकर, अरुण जैन, लक्ष्मीकांत बगाडे, संदीप वानखेडे, दीपक मोरे, सुनील तिजारे, पवन सोनारे, गणेश उबरांडे, शोकात शहा, सुनील मोरे, Prashant Sonawane, NH Pathan sir, Parve sir, doctor Madhavi Jaware, doctor Ashish Khasbage, Sheetal Sonawane, पत्रकार सुरेखा सावळे, ॲडव्होकेट मृणाल सावळे, प्रज्ञा लांजेवार, मनीषा वारे, अनिता कापरे, वर्षा सोनवणे, राहुल हिवाळे, गजानन मुळे, प्राचार्य मोहरकार, प्राध्यापक ज्योती पाटील यांची उपस्थिती होती.
काय गोष्टी अशा चालतात, पण जे हॉस्टेलवालं जे प्रकरण आहे, जे तुम्ही सॉल्व्ह केलं, ज्याच्याबद्दल आम्ही ऐकलंय, त्याच्याबद्दल थोडं गोष्टीसारखं जर तुम्ही सांगू शकाल, कारण आम्हाला वाटतं जे पोलीस आता सध्या आमच्या आजूबाजूला वावरत असतात तर त्या सगळ्या गोष्टी तशा होत नाहीत जशा टीव्हीमध्ये दिसतात किंवा हे ते खूप जास्त फॅन्टसाईज केलंय. पण तुमची ती जी स्टोरी मी ऐकली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की कदाचित होत असेल तसं, म्हणजे खरंच खूप स्ट्रॅटेजाइज वर्क आहे पोलिसांचं, खूप स्ट्रॅटेजाइज पद्धतीने ते करतात. तर ते याच्यासाठी, कारण इथे लहान मुलं पण आहेत, त्यांना पण ह्या प्रोफेशनबद्दल एक्साइटमेंट क्रिएट व्हावं. मी स्वतः MPSCची प्रिपरेशन होते, आम्हालाही कळावं की नेमकं कसं काम होतं आणि कशा पद्धतीने होतं. तर ती एक घटना जर तुम्ही सांगू शकाल तर.
प्रचंड अट्रॅक्शन आहे आणि तुमचं जे एकूण मी ऐकला बायोडाटा की तुम्ही झारखंड वगैरे इकडून सगळं इकडे पण काम केलेलं आहे किंवा एकूण तुमचा सगळा प्रवास एक 15-20 वर्ष झाले मला वाटतं. तर हा स्त्री म्हणून तुम्हाला कुठे कसा म्हणजे तुम्हाला कुठे स्त्री म्हणून कुठे काही प्रॉब्लेम आला का हा सगळा ह्या पोस्टपर्यंत यायला, आणि एकूण तुमचा प्रवास समजून घ्यायला आवडेल.
खूपच जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा प्रश्न ताईंनी केला आहे. त्यावर हाच सांगतो, खूप मोठा 20 वर्षाचा प्रवास आहे. म्हणजे बुलढाणा आणि एक हिल स्टेशन, त्याचा आज इथे आपण, मी स्वतः अनुभव इथे आपण सगळे घेतो. जेव्हा लहाने सरांनी आणि राहुलनी या कार्यक्रमाला यायचं आहे तर गेल्या एक महिन्यापासून ते मागे लागलेले आहेत. आणि मी त्यांना म्हटलं की ऐन दुर्गेच्या वेळी या नवरात्रामध्ये सुट्टी मिळत नाही, तर आपण तो नंतर करूया सुट्टी झाल्यावरती. पण त्याची अशी इच्छा होती त्यांची की काही जरी झालं तरी आपल्याला याच पिरियडमध्ये हा कार्यक्रम घ्यायचा आहे, कारण ते कार्यक्रम आणि दुर्गा शक्ती या दोघांचंही जे नातं आहे ते त्यासाठी म्हणून मॅडम आपल्याला हे हातात घ्यायचं. आणि नेमकं मला सोमवारी कोर्टाचा एव्हिडन्स आल्यामुळे मला ते अटेंड करणंच गरजेचं होतं आणि म्हणून मला त्याच्यासाठी सुट्टी मिळाली. म्हणून मग मी सरांना खूप हिंमत करून मंगळवारी विचारलं की मला जायचं आहे आणि शनिवारी मला शनिवार रविवार आणि जायचं आहे. त्यांनी लगेच एका क्षण, हां ठीक आहे, आप चली जाइए.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.